जय शिवराय. मी डॉ. शितल अजय पाटील. मी तुम्हाला आज केस गळतीवरती होमिओपॅथिक औषध आणि घरगुती तेल कसं बनवायचं हे सांगणार आहे. पण त्याआधी केस गळती कोणकोणत्या कारणामुळे होऊ शकते हे सांगते. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं कारण आहे ते म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स होणे. दुसरं म्हणजे तुम्हाला बॅक्टेरियल, फंगल किंवा व्हायरल इन्फेक्शन झालं असेल तर तुमची केस गळती होणार, किंवा शरीरामध्ये जीवनसत्वाची कमतरता असेल, हिमोग्लोबिन कमी झालं असेल किंवा रक्त कमी झालं असेल तर केस गळती होणार, किंवा केमिकलयुक्त पाणी जर तुम्ही केस धुण्यासाठी वापरत असाल तर केस गळती होणार. तर त्याच्यासाठी होमिओपॅथीमध्ये एक औषध आहे आणि त्याचा खूप चांगला रिझल्ट आहे, ते म्हणजे ॲसिड फॉस 200 पॉवर. तर सकाळी आणि संध्याकाळी जेवणानंतर डायरेक्ट जिभेवर 2 थेंब घ्यायचं आहे. हे फक्त 15 दिवस घ्यायचं, त्यानंतर 10 दिवस बंद करायचं आणि त्यानंतर परत 15 दिवस घ्यायचं आहे. तुम्हाला याचा रिझल्ट दिसेल. त्याचबरोबर केस गळतीसाठी तुम्हाला मी घरामध्ये तेल कसं तयार करायचं हे सांगणार आहे. तर त्याच्यामध्ये जे काही घटक लागणार आहेत तर त्याची लिस्ट मी तुम्हाला आत्ता या डिस्प्ले करत आहे. तर एक लोखंडाची कढई घ्यायची आणि त्यामध्ये हे सर्व जे लिस्टमध्ये दिलेलं आहे ते त्याच्यामध्ये घालायचं आणि एकदम कमी गॅस करून त्याच्यावरती ते शिजवायचं. जेव्हा हे सगळं शिजून अर्धं होईल त्यावेळेस गॅस बंद करून ते थोडंसं थंड करायचं आहे तेल आणि ते एका बॉटलमध्ये साठवून ठेवायचं आहे. तुम्ही हे 2-3 महिने, 4 महिने, 6 महिने आहे ते तेल वापरू शकता. तर हे जे तेल आहे हे पूर्ण केसांच्या मुळाशी असे बोटानं लावून जंटल मसाज करायचा आहे, एकदम सॉफ्ट असा मसाज करायचा आहे. जास्त असं घासायचं नाही की जेणेकरून हीट तयार होईल. थोडंसं हलक्या बोटाने ते तुमच्या केसांच्या मुळाशी लावायचं आहे. हे आठवड्यातून एक 3 वेळा ते 4 वेळा पाहिजे लावायला आणि रात्री लावून झोपला आणि सकाळी उठून धुतलं तरीसुद्धा चालेल. आणि ॲलोवेरा जे मिळते कोरफड, तर कोरफडीचा गाभा जरी तुम्ही लावला तरी चालेल. हे तेल जे आहे ते आपल्या दवाखान्यामध्ये उपलब्ध आहे. ज्यांना कुणाला हे तेल हवे असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला तेल आणि जे मी औषध सांगितलेलं आहे ते तुम्हाला तुमच्या पत्त्यावरती स्पीड पोस्टाद्वारे घरपोच केलं जाईल. असेच व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय शिवराय.